नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त असायलाच पाहिजे. माझे नाव मीरा आणि कुक विथ मीरामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला फक्त दहा मिनिटात असं युनिक हेल्दी टेस्टी चटपटीत नाश्ता बनवून दाखवणार आहे, जे तुम्ही असं कधी बनवलं पण नसेल आणि खाल्लं पण नसेल, जे खायला खूपच टेस्टी चटपटीत लागतो. तर चला वेळ न घालवता पटकन गरमागरम नाश्ता बनवूया. त्यासाठी सर्वात आधी मी इथे काही चिरलेली वेजीस घेतली आहे. दोन मीडियम साईजचे चिरलेले टमाटर, एक वाटी बारीक चिरलेली पत्तागोबी, दोन हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी बारीक चिरलेली शिमला मिरच, दोन मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे आणि दोन बटाटे, ज्यांना मी ग्रेट करून घेतले आहे. तर बटाट्याला पाण्याने स्वच्छ धुवून यातलं पाणी काढून टाकलं आहे. तर पूर्ण वेजीस एका बाउलमध्ये टाकूया. आता यामध्ये टाकूया अर्ध चमचे मीठ. तर सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला यात आणखीन कोणती भाजी टाकायची असेल, जसं गाजर, मटर, बीन्स वगैरे वगैरे, तर तुम्ही ते टाकू शकता. आता याला झाकून पाच मिनटं रेस्ट होऊ द्यायचं, ज्यामुळे भाज्या थोड्या सॉफ्ट होतील. तर चला तोपर्यंत नाश्त्यासाठी पटकन पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी मी इथे दीड कप गव्हाचे पीठ घेतले आहे. आता यामध्ये टाकूया अर्ध चमचा ओवा व चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता थोडं थोडं पाणी टाकून याचे गोळा तयार करून घेऊयात. आपल्याला थोडा कडकच गोळा भिजवायचा आहे. तर याला पाच मिनटं रेस्ट होऊ द्यायचं. तर चला तोपर्यंत आपण पुढली प्रोसेस करून घेऊयात. बघा इकडे पाच मिनटेही झालेले आहे आणि भाज्याही छान सॉफ्ट झाल्या आहे. तर यातलं सगळं पाणी निथळून काढून घेऊयात, ज्यामुळे भाज्या थोड्या ड्राय होतील. तुम्ही वाटल्यास तर कपड्याने सुद्धा पुसून काढू शकता. आणि हे जे निथळलेलं पाणी आहे ना, तर तुम्ही भाजी किंवा कढी बनवण्यासाठी वापरू शकता. खूप न्यूट्रिशियन्स असते. आता यामध्ये टाकूया एक चमचा लसूण अद्रकाची पेस्ट, एक चमचा काळी मिरीची पावडर, एक चमचा रेड चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ. आता नाश्त्याला चटपटीत बनवण्यासाठी आपण यामध्ये टाकूया एक चमचा आमचूर पावडर व पाव चमचा गरम मसाला, ज्यामुळे टेस्ट खूप छान येईल व छान सुगंध येण्यासाठी यात टाकूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा आपली स्टफिंग बनवून रेडी झाली आहे. तर सध्या साईडला ठेवून देऊया आणि इकडे पीठ ही छान सेट झाले आहे. तर तीन समान उंडे करून याची लोई तयार करून घेऊया.
तर थोडंसं पोलपाटावर पीठ टाकायचं आणि लोई ठेवून लाटायची. जशी आपण पोळी लाटतो ना तशीच पातळ मोठीशी पोळी लाटायची आहे. बघा, आपण अशी मोठीशी पातळ पोळी लाटून घेतली आहे. तर याचप्रमाणे आपण तीनही पोळ्या लाटून घेऊयात. आता एका पोळीवर दोन ते तीन चमच स्टफिंग टाकायची आणि हाताने थोडंसं दाबायचं, ज्यामुळे स्टफिंग पोळीला चिटकून जाईल. आता यावर दुसरी पोळी ठेवायची आणि असं छान दाबून घ्यायचं. आता यावर पुन्हा दोन ते तीन चमच स्टफिंग टाकायची आणि हाताने दाबायचं. आता यावर तिसरी पोळी ठेवायची आणि दाबून घ्यायचं, ज्यामुळे स्टफिंग व्यवस्थित चिटकून जाईल. आता पुन्हा स्टफिंग टाकायची आणि व्यवस्थित पसरून घ्यायची. आता एका साईडने उचलून असं फोल्ड करूया आणि दुसऱ्या साईडनेही फोल्ड करून घेऊयात आणि काठाने सुद्धा फोल्ड करून असं छान दाबून घ्यायचं आहे, ज्यामुळे जॉईंट चिटकून जातील आणि भाज्या बाहेर निघणार नाही. बघा, आपण याचं असं छान पॅकेट तयार करून घेतलं आहे. तर हलक्या हाताने बेलनने थोडंसं प्रेस करायचं, ज्यामुळे जॉईंट निघणार नाही. तर चला आता आपण याला स्टीम करूया. त्यासाठी मी इथे स्टीमर प्लेट घेतली आहे. तुम्ही छिद्रवाली चाळणी पण वापरू शकता. तर थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेऊयात. आता यावर नाश्ता ठेवायचं. तर स्टीम करण्यासाठी मी आधीच कढईमध्ये दोन ग्लास पाणी टाकून गरम करायला ठेवले आहे. बघा, पाण्यात छान उकळी आलेली आहे. तर सावधगिरी बाळगून प्लेटला कढईच्या मधोमध ठेवूया. आता झाकण लावून पाच ते सात मिनटं मीडियम फ्लेमवर स्टीम होऊ द्यायचं. बघा, सात मिनटं झालेले आहे आणि आपलं नाश्ताही छान स्टीम झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि याला बाहेर काढून पूर्ण थंड होऊ द्यायचं. तर चला, नाश्ता थंड झालेला आहे. तर दोन दोन इंचावर असं कट करून घेऊयात. मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते. बघा किती छान लुकिंग आली आहे. तुम्ही वाटल्यास तर यांना असेच खाऊ शकता. खूप हेल्दी आणि टेस्टी आहे. जर तुम्हाला कुरकुरीत पाहिजे असेल तर त्यासाठी एका बाउलमध्ये टाकूया वन फोर्थ कप मैदा, चिमूटभर मीठ व पाव चमचा रेड चिली फ्लेक्स, ज्यामुळे टेस्ट खूप छान येईल. आणि अर्ध कप पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून याचं असं पातळ घोल तयार करून घेऊयात.
तर चला आता आपण फ्राय करूया. तर घोलमध्ये असं छान डीप करायचं आणि तेलात टाकायचं. गॅसचे फ्लेम मिडियमच ठेवायचं. सध्या यांना अजिबात टच करायचं नाही. जेव्हा हे खालून हलकेसे क्रिस्पी होणार ना तेव्हा परतून घेणार. यांना फ्राय करायला खूप जास्त वेळ लागत नाही, कारण नाश्ता आधीच स्टीम झालेला आहे. तर दोन्ही साईडने असे छान परत परत करून गोल्डन फ्राय करून घेऊयात. वाव, किती छान गोल्डन कलर आला आहे व किती कुरकुरीत क्रिस्पी बनला आहे. तर चिमट्याच्या मदतीने असं पकडून पूर्ण तेल निथळून एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर याचप्रमाणे आपण सारे रोल गोल्डन फ्राय करून घेऊयात. तर रेडी आहे आपलं खूपच कुरकुरीत हेल्दी टेस्टी चटपटीत नाश्ता. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आली आहे, किती कुरकुरीत क्रिस्पी बनला आहे. तर चला मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. वाव, क्या बात है, मजा आ गया. बघा किती छान लेयर आलेली आहे. आता तुम्ही वाटलंच तर यांना असेच खाऊ शकता किंवा हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉस सोबतही खाऊ शकता. खूपच टेस्टी लागतो. तर मंडळी, गरमागरम नाश्त्याला पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं ना, मग तुम्ही हा हेल्दी टेस्टी नाश्ता एकदा नक्कीच ट्राय करा, सर्वांना खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.